जागतिक दृष्टीदान दिनाच्या निमित्ताने नेत्रदानाविषयी जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनाने Ahmednagar येथील मानकन्हैया नेत्रपेढी, साई सूर्य नेत्रसेवा आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पोस्टर स्पर्धेचं पारितोषिक वितरण साई सूर्य नेत्रसेवा या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतंच पार पडलं. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय मानकुंवरबाई आणि स्वर्गीय कन्हैयालालजी कांकरिया यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. पोस्टर स्पर्धेमध्ये विजयी व्यक्तीचे सन्मानपत्र, रोख रक्कम आणि दृष्टीपुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी मानकन्हैया नेत्रपेढीचे संचालक डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया, अनामप्रेम संस्थेचे संचालक श्री अजित माने, रोटरीचे विद्यमान अध्यक्ष श्री माधव देशमुख, सचिव दीपक गुजराती, रोटरीचे पुढील अध्यक्ष श्री नितीन धाडे, मेहरबाबा संस्थेचे श्री सुभाष गर्जे उपस्थित होते. नेत्रदानाविषयी समाजात नेहमीच जनजागृती करून अनेक अंध बांधवांच्या जीवनात पुन्हा प्रकाश आणण्याचं काम कांकरिया दाम्पत्यानं केलं असून त्यांच्या या समाजकार्याचं कौतुक करत उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर्वप्रथम व्यासपीठावरील मान्यवर व येथे जागतिक नेत्रदानानिमित्त नेत्र नेत्रदान दिवसानिमित्त जमलेले सर्व मान्यवर, आज आज एक जागतिक नेत्रदान दिवस. मॅडमनी जसं म्हणाल की जसं मरावे परी कीर्तिरूपी उरावे तर आहेच, परंतु नेत्ररूपी पण उरावे. तर आपण जे आपण गेल्यानंतर असं म्हणतात की बाबा जाताना इथून काही घेऊन जायचं नाहीये, पण आपण काही देऊन तर जाऊ शकतो आपण कमीत कमी. तर जाताना आपण आपले डोळे जे आहे तर ते कोणत्या व्यक्तीला दिले ज्याचा एखादा ॲक्सिडेंटमध्ये डोळा गेलेला आहे किंवा जसं त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे ज्या ज्यांना डोळे मिळू शकतात तर त्यांना ते डोळे मिळाले आणि त्यांनी जर का हे जग पाहिलं तर त्यासारखा आनंद जगात कुठलाही नाही. अनामप्रेमचे खरे असंख्य विद्यार्थी मॅडमच्या इथे कॅम्पमध्ये येतात, इथे त्यांना नेत्रसेवा दिली जाते. त्यातून काही विद्यार्थी सुद्धा बरेच जणांना वीस टक्के चाळीस टक्के दिसायला लागलेले. हे हे जे यश आहे ना, हे यश कोणत्याही फुटपट्टीने मोजता येत नाही.
तर त्याचप्रमाणे आता अवयवदान, रक्तदान आणि नेत्रदान, म्हणजे आता ताईंनी सांगितलं की मरावे परी कीर्तिरूप उरावे जे आहे, तसंच मरावे परी नेत्ररूपी उरावे. आणि खरोखर डॉक्टरांचं मला आश्चर्य वाटतं की डॉक्टरांचे वडील गेल्यानंतर त्यांनी स्वतः त्यांचा डोळा काढला, स्वतः ते ते ऑपरेशन केलं, कारण सहा तासात ते काढावा लागतो. आणि इतक्या इतक्या दुःखद प्रसंगी आपल्या आई वडिलांचे डोळे काढून समाजाची सेवा केली, त्याबद्दलही त्यांचे खूप अभिनंदन आहे.
तर या स्पर्धेत सहभागी स्पर्धकांनी सुद्धा यावेळी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय थिटे. आज नेत्रदान दिनानिमित्त मानकन्या ट्रस्ट यांनी पोस्टर कॉम्पिटिशन भरवली होती, त्याच्यामध्ये मला प्रथम क्रमांक मिळाला.
माझ्या चित्रकलेचा जो मी चित्र मांडलं त्याची संकल्पना अशी होती की आपण जन्मता येता काही घेऊन येत नाही आणि जाताना काही देऊन जात नाही. तर नेत्रदान ही अशी गोष्ट आहे जेणेकरून आपण जाताना काहीतरी देऊ शकतो, आपण पुन्हा जगू शकतो. जग सुंदर आहे, एवढं मोठं आहे, एका आयुष्यात कदाचित पाहणं होत नाही, कदाचित तुमचे डोळे जिवंत राहून तुम्ही पुन्हा पाहू शकता. एखाद्या अंध व्यक्तीला त्याच्या जीवनाचा पूर्ण आधार देऊ शकता, त्याला एक नव्याने तुम्ही आयुष्य मिळवून देऊ शकता. ही संकल्पना मी त्यातून मांडली होती. डोळ्यामधून एक पाणी पडते आणि खाली एक अंध व्यक्तीची काठी आहे, त्याला मी मुळं दाखवली, ते झाड आहे, आपण त्याला पाणी देतोय. जसं आपण झाडाला पाणी देऊन आधार देतो तसं अंध व्यक्तीला आपण डोळे देऊन त्यांना आयुष्यभरासाठी आधार देऊ शकतो. ही माझी संकल्पना होती. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वृषाली अनिल हेवाळे. आज दृष्टीदान नि दिनाच्या निमित्त आज नेत्रदान पोस्टर चित्रकलेचं होतं. त्यानिमित्ताने मी चित्र काढले आणि त्याच्यात माझा पहिला क्रमांक आलेला आहे. मला खूप आनंद होतो आणि मी हे चित्र या उद्देशाने काढले आहे की ज्या ज्या लोकांना दिसत नाही त्यांना आपण नेत्रदान केल्याने त्यांना हे सुंदर जग पाहू शकतात. त्यानिमित्ताने मी हे चित्र काढलेलं आहे. Thank you.
नमस्कार, माझे नाव अनमित अमित पात्रे आहे. आज जागतिक दृष्टीदान दिनानिमित्त पोस्टर स्पर्धा घेण्यात आली होती. त्याच्यामध्ये माझा दुसरा क्रमांक आला आहे. माझ्या पोस्टरचं संकल्पना ही आहे की मी कोलाज चित्र बनवलं आहे, ज्याच्यानी सगळ्यांपासून सगळ्यांपासून सगळे चित्र बनवणारे त्यापासून मी थोडंसं वेगळं कोलाज चित्र बनवलं. तर माझ मला हे म्हणायचं आहे की जे अंध व्यक्ती आहेत त्यांना आपण मरणोत्तर नेत्रदान केलं तर त्यांना पण डोळे येतील, म्हणजे त्यांना पण अशी दृष्टी दिसायला सुरू होईल. म्हणून आपण मरणोत्तर नेत्रदान करा. आणि जे निराश लोकं असतात त्यांना तर डोळे नस जे अंध व्यक्ती असतात त्यांना डोळे नसतात, ते निराश असतात. तर आपण मरणोत्तर नेत्रदान केलं किंवा काही ह्याच्यानी जर नेत्रदान केलं तर त्यांना पण त्यांच्या पण मनात आनंद निर्माण होईल. ही माझी संकल्पना. निराशा नेत्रहीनाची, आशा नेत्रदानाची, ही माझे स्लोगन मी माझ्या चित्रावर लिहिलं आहे.
तर जागतिक दृष्टीदान दिनाच्या निमित्ताने नेत्रदानाविषयी जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनाने आयोजित सामाजिक उपक्रमासंदर्भात बोलताना डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. दहा जून हा अतिशय आदरणीय नेत्रतज्ञ डॉक्टर भालचंद्र यांचा हा स्मृती दिवस म्हणून मी महाराष्ट्र राज्य नेत्रतज्ञ संघटनेचा अध्यक्ष असताना हा दृष्टीदान दिवस म्हणून साजरा करायचं ठरवलं आणि त्यापुढे ती परंपरा कायम राहिली. सगळ्या ठिकाणी हा दहा जून हा दृष्टीदान दिवस म्हणून सगळ्या ठिकाणी हा ओळखला जातो, सेलिब्रेट केला जातो. यामधनं नेत्रदानाची चळवळ जी आहे ही आणखीन प्रखर आणि चांगली व्हावी असा उद्देश आहे.
ह्या निमित्ताने घोषवाक्य स्पर्धा, पोस्टर स्पर्धा किंवा आणखीन असे उपक्रम घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा रोटरी क्लबचा प्रयत्न असतो किंवा आणखीन असे जे सोशल ग्रुप आहेत ते त्याच्यामध्ये सहभागी होतात. आज Ahmednagar शहरासारख्या ठिकाणीसुद्धा नेत्रदानाचा जो आहे या या बाबतीत लोकांमध्ये जनजागरण चांगलं आहे. पण एकूण जसं नेत्रदान व्हायला हवं तसं नेत्रदान काही होताना दिसत नाही. गरजवंत खूप आहेत, पण नेत्रदानाची संख्या कमी असल्यामुळे आणि हा बुबुळ जो आहे कॉर्निया हा कारखान्यात तयार करता येत नाही, ह्याला कोणीतरी नेत्रदानच करावं लागतं तरच हे नेत्रोपण करून त्या व्यक्तीला हे जग पाहता येतं. म्हणून नेत्रदान करणं आवश्यक आहे. मी सुद्धा माझे आई वडील जेव्हा त्यांचं दुःखद निधन झालं तर आपण म्हणतो ना की हृदयावर दगड ठेवून मी स्वतः माझ्या आईवडिलांचं मी स्वतः डोळे काढले आणि मी स्वतः नेत्ररोपण केलं. भारतातला मी असं करणारा पहिला नेत्रतज्ञ ठरलो आणि मला निश्चित खात्री आहे की माझ्या आईवडिलांना ते कोणाच्या तरी रूपाने हे जग परत पाहतायत ही हे स्वप्नच मला खूप छान वाटतं. आणि असं सगळ्यांनी नेत्रदानाचा जो संकल्प आहे हा करावा, याच्याने जनजागरण होतं. दहा जून हा त्यासाठीच सग सगळ्यांनी सेलिब्रेट करावा. आणि डॉक्टर जे अतिशय आदरणीय, ज्यांनी हजारो ऑपरेशन मोफत केले, डॉक्टर भालचंद्र हे उस्मानाबादचे होते, सिव्हिल सर्जन होते. नगरलाही काही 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 काळ त्यांनी काम केलेलं आहे इथे, त्यांनाही मी श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
नमस्कार. जीवनात मांगल्याची स्थापना करूया, जीवनात मांगल्याची स्थापना करूया, संकल्प करूया, आजच मरणोत्तर नेत्रदान करूया. सर्वांनी मरणोत्तर नेत्रदान करण्याची आज गरज आहे. का? कारण अंध बांधवांची संख्या अधिक आहे आणि त्यानुसार आपण पाहिलं तर नेत्रदानाची संख्या खूप कमी आहे. विज्ञानाने किती जरी प्रगती केली तरी पण आर्टिफिशियल कॉर्निया अजून बनू शकलेला नाही आणि त्यासाठी प्रत्येक मानवाला जर आपण मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प केला आणि मरणोत्तर नेत्रदान केलं तर त्यामुळे मिळणारे हे जे कॉर्निया आहेत त्याचा उपयोग नेत्ररोपणासाठी करता येतो आणि अंध बांधवांना परत दृष्टी प्राप्त होऊ शकते. परंतु त्याची संख्या कमी आहे, मरणोत्तर नेत्रदानाची संख्या कमी आहे, म्हणून आजच्या या जागतिक दृष्टीदानाचं दिवसाचं महत्त्व जाणून आपण समाजामध्ये जनजागृती व्हावं, याविषयीचं लोकशिक्षण व्हावं म्हणून अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आणि त्यामध्येच आपण आज पोस्टर स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. मानकन्या नेत्रपेढी जी पंचवीस वर्षापासून यासाठी कार्य करते, साईसूर्य नेत्रसेवा आणि रोटरी क्लब Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमानाने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. शालेय गट आणि मोठा गट असा वेगळा करून त्या लहान मुलांमध्ये सुद्धा नेत्रदानाची माहिती पोहोचावी आणि मरणोत्तर नेत्रदान करण्याची एक कस कल्पना, एक संकल्प त्यांच्या मनामध्ये उत्पन्न व्हावा अशी ती भावना आहे. जनमानसामध्ये जनजागृती करण्यासाठी अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम होण्याची आवश्यकता आहे. आणि दृष्टी नावाचं पुस्तक जे मी लिहिलेलं आहे याची पण जवळपास तेविसावी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे आणि National Feder Federation of Blind Association Maharashtra यांच्या वतीने हे लवकरच ब्रेलमध्ये प्रसिद्ध होणार आहे, ज्यामुळे जगभरातल्या अंध बांधवांना याचा लाभ होणार आहे. मी आपणा सर्वांना जागतिक दृष्टीदान दिवसाच्या अनेक उत्तम शुभेच्छा देते आणि सर्वांना प्रार्थना करते की आपण स्वतः, आपला परिवार आणि सगळ्यांनीच नेत्रदानाचा संकल्प करावा आणि या पुण्यकर्मामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. Thank you so much.